तर मित्रांनो, या चंदूभाऊच्या दावणीवरनं गेलेल्या जोड्या आहे आजच्या, एकदम टॉप जोड्या गेल्या आहे. ही पहिली जोडी कितीला गेली पुढची?
ही एक लाख पंचेचाळीस हजार.
एक लाख पंचेचाळीस हजारला. तर मित्रांनो, आणि बाजूवाली
ही एक लाख पस्तीस ला.
ही पण एक लाख पस्तीसला. मित्रांनो, ही जोडी बघू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. आणि ही बाजूची चंदूभाऊ दोन लाख पंधरा हजारला गेलेली आहे मित्रांनो ही जोडी.
दोन लाख पंधरा हजार.
जोडी एकच नंबर आहे, सफेद एकदम.
ही पंढरपूरकडे गेली.
ही पंढरपूरकडे गेली का डायरेक्ट?
हा.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता, ही पण पंढरपूरकडे गेली डायरेक्ट जोडी. दोन लाख एकावन्नला गेली का?
नाही, दोन लाख पंधरा.
दोन लाख पंधरा. मित्रांनो, जोडी एकदम भारी आहे. तिघं टॉपच्या जोड्या गेलेल्या आज. काही बाहेर पण आहे, मी तुम्हाला दाखवतो. व्यवहार चालूच आहे काहींचा. तर मित्रांनो, चंदूभाऊच्या दावणीवर याचा व्यवहार चालूच आहे, तुम्ही बघू शकता.
ते पुरा
मित्रांनो, या जोडीचा व्यवहार चालूच आहे, तुम्ही बघू शकता.
मारो मारो.
तर मित्रांनो, सिंगलचा व्यवहार झालेलाच आहे.
हा तू पैसे राहणार का? तू तुम्ही डोकं बी कशा का?
मित्रांनो, हा सिंगल बी गेला. तर मित्रांनो, आपण चंदू चंदूभाऊ कितीला झाला व्यवहार? बैल देऊन अठ्ठावीस का? मित्रांनो, एक बैल देऊन सन अठ्ठावीसला गेला आपण. मित्रांनो, सिंगलचा पण व्यवहार चालू आहे चंदूभाऊच्या दावणीवर, तुम्ही बघू शकता. राम राम मंडळी, the great buffalo YouTube चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, मी तुम्हाला सात ऑगस्टचा नामपूर बैल बाजार दाखवतो. मित्रांनो, हे चंदूभाऊंच्या दावणीवरच्या जोड्या दाखवतोय बऱ्याचशा. आज बऱ्याचशा माल पण आलाय, जोड्या पण एकशे एक आल्या आहे. तर मित्रांनो, काही व्यवहार पण दाखवणार आहे का तुम्हाला? पण मी पूर्ण दावण दाखवून देतो. त्यानंतर मी काही व्यवहारचा पण व्हिडिओ टाकला, तो नक्की बघा. आज एकशे एक जोड्या आलेल्या आहे.
हा, बोला, फोन करा त्या. बोला, मनाकडे पाठवा ते. मनाकडे.
एकच नंबर बच्चे उतरले मित्रांनो आज, एकदम भारी भारी. पूर्ण दावणचा हा व्हिडिओ आहे, या व्यवहाराचा पण दाखवला आहे. आज बघू शकता बऱ्याचशा प्रमाणात बाजार मार्केट पण भरलं आहे, गर्दी पण बऱ्याचशा प्रमाणात आहे आज.
नाही येईल नाही बरं.
तर ही जोडी पण तुम्ही बघू शकता, चंदू भाऊंचीच आहे.
ते गरीबची पुंगी पाहिजे तुम्हाला नाही तर
तर पूर्ण पहिले एक दावणीचा व्हिडिओ हा व्यवहाराचा आपण दाखवणार आहे.
बाया मारा नाही देवा का फाल जर आठ रोजला बैल तर बदलूस तर बाया नाही मारा
मित्रांनो इकडेही बघू शकता या जोडीचा व्यवहार झालेलाच आहे चंदू भाऊ दावणीवर, एकदम बैलगाड्याला वगैरे.
काय मी जर नाही
मित्रांनो जोडीचा व्यवहार झाला होता, तुम्ही बघू शकता. त्यांनी बोली केली होती का झोपून वगैरे जे काही, तर बघू शकता तुम्ही, एक नंबरच.
पहिली सेल रे गोविंदांना ते काठी दे, काठी दे का?
काला दिला तर द्याल ना त्याला वर जातो ना खालू का नाही पाया पाय लांब नाही जाऊ घेत नाही.
<laughs> लागे लागे लागे. अरे त्या तान्ना तरी लई नको जाऊ, त्या तान्ना बुवा बैला तर लई जाऊ नको.